नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज एकशे तेहतीसावी जयंती. दादर चैत्यभूमी येथे मनोज जरांगे नतमस्तक. गरिबांसाठी तीन कोटी घरं बांधण्याचा संकल्प, घराघरात पाईपलाईन्सने गॅस पोहोचवणार, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं वक्तव्य. हुकुमशहाला पुन्हा एकदा स्वीकारणं देशासाठी घातक, देशात संमिश्र सरकार हवं, उद्धव ठाकरे यांचे वक्तव्य. आपण एक दिलानं काम केल्यास समोरच्याचा डिपॉझिट जप्त होणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं कार्यकर्त्यांना आवाहन. भाजप सर्व आश्वासन पूर्ण करणारा देश, केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं वक्तव्य. विकासाचं टॉवर मोदींचं असेल आणि सिम कार्ड जर Congress चा लावला तर विकासाचं नेटवर्क कधीच पकडू शकणार नाही, मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा Congress वर हल्लाबोल. निवडणूक लढवून दाखवा, तुम्ही चिल्लर आहात की नाणं आहात ते समजेल, Ashish shelar आंचे Sanjay Raut आव्हान. निवडणुकीला उभे न राहणारे Sanjay Raut म्हणजे चिल्लर आणि मोदींवर टीका करणारे Sanjay Raut म्हणजे सोरटबाज, Ashish shelar आंचा Sanjay Raut टोला. निवडणूक Amol kolhe ना द्या आणि काम करायला मला सांगा, पुणे मार्केट यार्डातील कर्मचाऱ्यांची आढळराव पाटलांकडून कान उघडणी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा एबी नाईन टीव्ही मराठी, नजर प्रत्येक घडामोडींवर.